आओ आओ मंडळी, थांबा. ती मी खास आमची नगरची पारंपरिक रेसिपी घेऊन आली, ते म्हणजे या मंडळी जेवण करायला.
मोदकाची आमटी.
आज संडे स्पेशल आमच्याकडे एक छान पारंपरिक मेनू आहे, ते म्हणजे मोदकाची आमटी. काही भागामध्ये त्याला उंबर पण म्हणतात, काही लोक त्याला पुणेरी वांगं म्हणतात, आमच्या इकडचे लोक त्याला नगरी वांगं म्हणतात. चला मंडळी, आज एक भन्नाट रेसिपी बघूयात मग. पण त्याच्या अगोदर आपल्या व्हिडिओला लाईक करायचं बरं का. आपल्या नगरकरांना ठोकावर एक लाईक.
सगळ्यात अगोदर आपण मोदकासाठी जे सारण लागणार आहे तर ते बघूयात. तव्यावर तेल घालून शेंगदाणे, खोबरं, लसूण भाजून घेतलं. सगळ्यात आधी मिक्सरच्या भांड्याला लसूण आणि खोबरं बारीक केलं. त्याच्यानंतर शेंगदाणे, थोडेसे लाल तिखट, हळद आणि मीठ घातलं आणि एक गारका घेतला आणि जाडसर मिश्रण ठेवलं ते. आणि आता आमटीची तयारी बघूया. हरभऱ्याची डाळ, भाजलेला कांदा, खोबरं, हिरवी मिरची, आलं, लसूण, कोथिंबीर ते सुद्धा आपल्याला आता तव्यावर तेल घालून भाजून घ्यायचे आहे अशा पद्धतीनं. हे बघा, अशा पद्धतीनं आपल्याला मसाला भाजून घ्यायचा आहे सगळा. मिक्सरच्या भांड्याला अशी पेस्ट बनवून घ्यायची त्याची.
फोडणीसाठी आपल्याला लाल तिखट, हळद, धने पावडर, मटन मसाला, गरम मसाला घ्यायचा आहे. कढईत तेल गरम झाल्यावर हा मसाला त्यामध्ये टाकायचा आणि वाटलेलं वाटण त्याच्यामध्ये घालून घ्यायचं आणि एकसारख्या दिशेने फेटून घ्यायचं. तेल सुटेपर्यंत त्याला आपल्याला आता फेटून घ्यायचं आहे. आता चवीपुरतं मीठ घालायचं, पाणी घालायचं आणि आमटी आपली पातळ होईल या हिशोबाने त्याच्यात पाणी घालायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीनं एकदम पातळ करायची, कारण आपल्याला मोदक त्यामध्ये सोडायचे आहेत, त्याच्यामुळे ती नंतर घट्ट होऊ शकते, म्हणून अगोदरच थोडी खबरदारी घ्यायची. आता आपल्याला मोदक बनवण्यासाठी चपाती एवढा उंडा होईल ह्या हिशोबाने आपल्याला बेसन पीठ घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये तेल, मीठ घालून ते चोळून घ्यायचं. त्याच्यानंतर पाणी घालून हे बघा असा उंडा बनवून घ्यायचा आहे अशा पद्धतीनं. त्याच्यात छोट्या छोट्या गोळ्या करायच्या आणि हाताने त्याला हे बघा अशा पद्धतीनं चपाती लाटतो आपण पुरीच्या आकारात त्याला लाटून घ्यायचं किंवा हाताने बनवलं तरी चालेल. आणि त्याच्यामध्ये आता हे सारण भरायचं आणि त्याला मोदकाचा आकार द्यायचा.
फेसबुकवर मी ज्या पोस्ट रेसिपी लिहित असते त्याच्यामध्ये मला बऱ्याच कमेंट्स होत्या की ताई आम्हाला उंबर रेसिपी, मोदकाची आमटी याची रेसिपी द्या म्हणून. बहिणीच्या मुलाचं येत्या 14 तारखेला साखरपुडा आहे, त्याच्यामुळे आमची पण खरेदीसाठी सारखं बाहेर जावं लागतं आहे, धावपळ चालू आहे. पण सकाळीच मी हा व्हिडिओ बनवून ठेवला होता, घाईघाईत का होईना, म्हटलं चला निवांतमध्ये तुम्हाला पोस्ट आणि शेअर करता येईल. तर आता आमटीला उकळी आली होती, बनवलेले मोदक त्यात सोडले आणि छान अशी 1-2 मिनटं उकळी घेतली त्याला. तुम्ही बघू शकता मंडळी, इतकी छान आमटी झाली आहे. मोदकाची आमटी म्हणा, उंबर म्हणा, पुणेरी वांगं म्हणा, नाही तर नगरी वांगं म्हणा. त्याला परत झाकण ठेवलं 2 मिनटं आणि वरतून कोथिंबीर घातली. छान परत एक उकळी घेतली. झाली ना आपली मोदकाची आमटी तयार. तर आजची रेसिपी कशी वाटली मंडळी नक्की सांगा. रेसिपी आवडली तर शेअर करा, लाईक करा, कमेंट्स करायला विसरत जाऊ नका. गरमागरम मोदकाची आमटी बघून आता मलाही भूक लागली होती, म्हटलं चला बुवा आता गरम गरम खाऊन घेऊ. एकदम खतरनाक रेसिपी बाबा आजची तर खरंच. आमच्या नगरी पद्धतीची मोदकाची आमटी मंडळी कशी झाली नक्की सांगा बरं का. आणि तुम्हीसुद्धा नक्की करून बघायची बरं.
आपल्या नगरकरांना ठोकावर एक लाईक.